बोला एकविरा माते की, तुळजापूर भवानी माता की. भाऊ डोकले का? हो. चला फोटो आले वीस रुपये फोटो. चला पुढे चालत राहा. डोकं टेका देवा समोर. जो देवा समोर झुकतो त्याला कोणापुढे झुकायची गरज पडत नाही. धर्माचे पालन करा. धर्माचा करा, दिवा लावा, परत आईवडिलांचा नमस्कार करा, आईवडिलांना सांभाळा. जो भगवान के आगे झुकता है उसी को किसी के आगे झुकने की नौबत आती नहीं है.
Maharashtra तील पाचवे शक्तिपीठ श्री एकवीरा देवी मंदिर येथे अश्विन नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. अश्विन नवरात्र उत्सव हा आजपासून तर थेट को पौर्णिमेपर्यंत म्हणजे कोजागिरी पौर्णिमा उत्सवापर्यंत हा पंधरा दिवस चालणारा उत्सव आहे. या उत्सवात मंदिराच्या प्रशासनातर्फे अनेक धार्मिक, सामाजिक वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात आणि कोजागिरी पौर्णिमेला आई भगवती छप्पन भोग अर्पण करून रात्री भजन संध्या जागरणाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर दिनांक आठपासून तर अकरा तारखेपर्यंत आई भगवतीच्या जवळ नवचंडी यज्ञाचा कार्यक्रमाला सुरुवात होईल. सामुदायिकरित्या पाठ देखील या ठिकाणी होतील. सामुदायिकरित्या कुमारिका पूजनाचा कार्यक्रम होईल. सामुदायिकरित्या सवाष्ण पूजनाचा कार्यक्रम, असा वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात आणि त्याप्रमाणे होईल. ही धु खानदेश कुलस्वामिनी असून अडीचशे कुळांची कुलदैवत आहे आणि नवसाला पावणारे असा ख्याती आहे आणि हे जवळ पाचशे ते सातशे वर्षाचं पुरातन मंदिर आहे. या नवरात्र उत्सवानिमित्ताने सर्व भाविकांनी आई भगवतीचा आशीर्वाद घ्यावा. आई भरभरून आशीर्वाद देते आणि पूर्ण आपलं एक करते, तरी आशीर्वाद घेऊन आई भगवती चरणी प्रार्थना करावी. धन्यवाद.